नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राला आपण प्रगतीपथावर नेले अशा वाफा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त सोडल्या. तर मुख्यमंत्री म्हणाले, त्यांच्याप्रमाणे महाराष्ट्र प्रगतीपथावर नव्हे तर दिवाळखोरीच्या गड्यावर उभा आहे. प्रगतीचा आव आणणारे मिंधे सरकारच्या तिजोरीत खडखड होत आहे. शेतकऱ्यांपासून समाजातील अनेक घटक अर्थसहाय्य अनुदान यापासून वंचित राहत आहे. हीच तुमची अभूतपूर्व कामगिरी म्हणायची का? हाच तुमचा प्रगतीपथ म्हणायचा का? कशाला उसने अवसन आणून गमजा मारायचा आहे, असा हल्लाबोल ठाकरे गटाने केला. तसेच महाराष्ट्राने गेल्या 2 वर्षात अभूतपूर्व कामगिरी करून देशाच्या नकाशावर आपले नाव कोरले, अशी पतंगबाजी त्यांनी केली. तर प्रत्यक्षात स्थिती काय? महाराष्ट्रातील जनतेच्या घरावर फक्त सोन्याचे कौले लावायचीच बाकी राहिली आहे काय, असा आभास दिल्लीच्या मिंधे मुख्यमंत्र्यांनी निर्माण केला आहे, अशी टीका देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सामना दैनिक अग्रलेखाच्या माध्यमातून केला आहे. आणि राज्यातील वित्तीय तूट 2 लाख कोटी रुपये गेल्याचे इशारे नगारे वाजवणारे विद्यमान राज्यकर्ते तिजोरीत नेलेल्या निधीच्या जोरावर हजारो कोटीच्या योजना घोषित करत आहे. वारीतील दिंडींना प्रतिदिंडी 20,000 रुपये, निर्मळ वारीसाठी काही कोटी रुपये, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी काही हजार कोटी रुपये, तर राज्यातील 52 लाख कुटुंबांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणे, तर बेरोजगार तरुणांना लाडका भाऊ म्हणून प्रतिमाह काही हजार रुपये अर्थसहाय्य अशा असंख्य घोषणा सत्ताधाऱ्यांनी केल्या आहेत. मात्र त्यासाठी लागणारा पैसा कुठे आहे, असा प्रश्न या अग्रलेखात करण्यात आला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.